फोडणीचं आपण टोप ठेवलेलं आहे तापत. आता हे वाल मी शनिवारी करायचे म्हणून मी गुरुवारी भिजत टाकले. शुक्रवारी सकाळी मी व्यवस्थित बांधून ठेवले आणि आज संध्याकाळी त्याला काढून पाण्यात टाकले. नंतर ते मी सोलून आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बघा. तर आपला टोप तर तापलेला आहे, तेल टाकूया थोडं त्याच्यात आपण. त्याला व्यवस्थित गरम होऊ द्या. तेल तापलं आहे आपलं, त्याच्यात लसूण टाकूया थोडीशी, व्यवस्थित थोडीशी लालसर होऊन देऊया आपण तिला. मस्त की आपले लाल होत चालले. त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं, थोडंसं हिंग टाकलं मी. कढीपत्ता, कांदा टाकूया. ते व्यवस्थित असं परतून घेऊया आपण, व्यवस्थित परतून घेऊया त्याला. आपला कांदाही व्यवस्थित झालेला आहे, त्यात थोडीशी हळद टाकूया. आणि आपलं वाल टाकूया. वाली व्यवस्थित आपण परतून घेऊया. आपलं व्यवस्थित परतून झाले, व्यवस्थित झाले परतून. आता त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं, मसाला आपला तो 2 चमचे टाकायचं. तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तुम्ही जास्त अजून टाकू शकता, किंवा कमी पाहिजे असेल तुम्ही कमी टाकू शकता मसाला त्याच्यात. कलर येण्यासाठी आपण लाल मिरची पावडर टाकूया. आता थोडीशी मिरची पावडर लाल टाकूया. हे बघा, मिरची पावडर टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवून त्याच्यावरती आपण पाणी ओतायचं. गॅस मिडियम याच्यावरच ठेवायचं. थोडं आपण उघडून बघायचं त्याला, मस्त की वाफ आले. आता हे गरम झालेलं पाणी पण त्याच्यात आपण ओतून देऊया.
आणि अशीच एक वाफेवरती ठेवायचं. थोडं शिजलं का नंतर आपण वाटण टाकूया. परत झाकणावर पाणी ओतून असंच ठेवायचं आपण. आता आपण परत उघडून बघूया व्यवस्थित. व्यवस्थित शिजत आलेलं आहे. परत झाकण ठेवायचं त्याच्यावरती. थोडंसं झाकण 2 मिनटासाठी ठेवूया आपण. आता उघडून बघूया, व्यवस्थित कड आलेला आहे बघा. परत ते पाणी त्यात ओतायचं आपण. जे तुम्हाला मी वाटण करून दाखवले त्या दिवशी वाटणाची रेसिपी, तो थोडासा वाटण ह्याच्यात घालायचं आपण. तुम्हाला पाहिजे तसं वाटण टाकायचं, घट्ट पाहिजे असेल तर थोडं जास्त टाकायचं, पातळ पाहिजे असेल तर कमी टाकायचं. आणि टमॅटो टाकायचं. हा अर्धा टमॅटो घेतला आहे, हे ऑप्शन आहे. तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही टमॅटो टाकू शकता, नसेल टाकायचं तुम्ही टाकू नका. गॅस बारीक आहे आपला. आपण चवीनुसार मीठ टाकायचं याच्यामध्ये. आणि तसंच झाकण ठेवून त्याच्यावर थोडंसं पाणी ओतूया आपण. आता आपलं वालाचं बिरडं तयार झालेलं आहे. छानपैकी बघा कलर आले की नाही. तुम्हाला जरी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.